राम राम, मी Prakash Mahajan, Mahajan and Mahajan YouTube चॅनलसाठी. फार एक जुनं मराठी गीत आहे, रिमझिम रिमझिम पाऊस पडे सारखा, यमुनेलाही पूर चढे, पाणीच पाणी चोहूकडे, गेला मोहन कुणीकडे. हे गाणं आठवण्याचं कारण असं आहे की काल एक फार गाजावाजा करून महाराष्ट्रामध्ये बंधू मिलनाचा सोहळा झाला. बरसों के बिछडे एक बार मिल गए. आणि तो सोहळा, त्याची जाहिरात, त्याची प्रसिद्धी, मीडिया तर अगदी घरचं कार्य असल्यासारखंच. ते मीडियाचं कसं आहे, ते बाळंतीन मरती कळालं कळेन सुईनीला होतो आनंद, तसंही मीडियाचं आहे. बाळंतीनला मुलगा मुलगी झाली का आणि मुलगा झाला का आणि किती कळाले का, त्या सुईनीला काही घेणं देणं नसते, तिला आपलं बक्षिसाचं पडलेलं असतं. तसं मीडियाला TRPसाठी मग ते कोण घरून निघालं, कुणाला ओवाळलं, कुठं गेले, आणि 10 मिनटात सगळा खेळ आटपला, 10च मिनटात. या सगळ्या एवढ्या मोठ्या सोहळ्यामध्ये Uddhav Thackeray, Raj Thackeray या दोन खुर्च्या अगोदर मांडल्या होत्या आणि मग तिसरी खुर्ची मांडण्यात आली. तिसरी खुर्ची होती उद्धव साहेबांचा सोकान्या. आता या सोकान्या शब्दावर शहरी लोक थोडे जरा बुचकळ्यात पडतील, त्यांना तो शब्द अश्लील वाटेल. तो अश्लील नाही आहे. आमच्या ग्रामीण भागामध्ये नवरदेव ज्यावेळेस लग्नाला म्हणून जात असतो त्यावेळेस त्याचे जवळचे भाऊ, मित्र, अजून कोणी यांच्यामध्ये एक हा प्रमुख असतो, तो त्या नवरदेवाचा सोकान्या. म्हणजे नवरदेवाच्या अगोदर त्याला पूजावं लागायचं, म्हणजे त्याचा एवढा मान असतो. आणि बरोबर तिसरी खुर्ची संजय राऊतची मांडण्यात आली. एक खेळ करणारा हाच उद्धव ठाकरेला मुख्यमंत्री पदासाठी युतीतून बाहेर पडणारा हाच, भावाशी भावाशी भांडण लावणारा हाच. राजसाहेबांनी खरं सांगावं, त्यांनी बाळासाहेबाला कोणच्या बडव्यामुळं सोडलं आणि हाच बडवा आता तिथं आहे. तुम्ही ज्याच्यासाठी बाळासाहेबाला सोडलं, ज्याच्यासाठी उद्धव ठाकरेला सोडलं, त्याच्यामुळेच तुम्ही पुन्हा एकत्र आलात. हा खास माणूस तिथं होता, पण सगळ्यांच्या एक गोष्ट मात्र मनाला खटकत होती की आमच्या राजसाहेबाचा सोकान्या बाळा नांदगावकर कुठे?
गेला बाळा कुणीकडे, कुठे बाळा, कुठे बाळा? कुणीच बोललं नाही. सगळ्यांना आश्चर्य वाटलं, अहो Raj Thackeray ंचा माणूसच कसा नाही आहे. बरं, हा बाळा नांदगावकर जगमित्र, तुम्ही पाहिला असेल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, अहो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एकमेव माणूस ज्याला महायुतीनं आपला उमेदवार घोषित केलं होतं, म्हणजे अमित ठाकरेला सुद्धा नाही, Raj Thackeray ंचा मुलगा अमित ठाकरेला सुद्धा नाही, पण एकनाथ शिंदेनी, अजित पवारनी किंवा भाजपनी याच्या विरुद्ध उमेदवार सुद्धा उभा केला नव्हता. मग हा बाळा कुठे आहे? शोध घेतल्यावर असं कळालं की बाळाला व्हायरल झालाय. आता व्हायरल सुद्धा एक आजार गंमतच आहे की हो. व्हायरल कशामुळे होतो, त्याचे लक्षणं काय, सगळं संदिग्ध. मग बाळा नाही बाळा नाही कुजबूज सुरू झाली. तर आतल्या गोट्यातून एक माहिती अशी कळालेली आहे की जागा वाटपावरून आमचे बाळाभाऊ नाराज आहेत. शिवडी आणि वरळीमध्ये उबाठा गट एक एकच जागा सोडतो. बाळाभाऊ झाले नाराज, त्यांना झाला व्हायरल आणि मग बसले घरी. आणि Raj Thackeray ंनी मग या शिवडी आणि वरळी विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी आपल्याकडे घेतली आणि बाळा रुसला तर रुस म्हणले, रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू. बाळा घरी बसले. एवढ्या मोठ्या सोहळ्यात बाळा नव्हते, त्याच्यामुळं ह्या सोहळ्याला एक प्रकारचं कुठंतरी गालबोट लागलं. दोन भावाला जी अपेक्षा होती की आम्ही दोघं एकत्र आल्यामुळे महाराष्ट्रात जल्लोष होईल, जल्लोष, फटाके फुटतील, मिरवणुका निघतील, रोषणाई करतील, असं काहीही झालेलं नाही. पुणे आणि मुंबईत एखाद दुसरा अपवाद वगळता कुणीही याचा आनंद साजरा केला नाही. पण एक झालं की मनसेतून आता लोक बाहेर पडायला सुरुवात झाली. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा अध्यक्ष त्याच दिवशी बाहेर पडले, त्याच दिवशी बाहेर पडले. आणि आता अलीकडची बातमी अशी आहे की ज्याला गाजावाजा करून करून आणलं ते दिनकर पाटील सुद्धा नाशिकचे प्रदेश सरचिटणीस हे सुद्धा बाहेर पडले. आता बाहेर जाणाऱ्याला तुम्ही थांबवू शकत नाही आणि तुमचा खास माणूस रुसून बसलाय, त्याचा रुसवा तुम्ही कसा काढणार? म्हणून सगळ्याला एकच प्रश्न पडला होता की एवढा मोठा सोहळा घडला, बाळा कुणीकडे गेला, बाळा कुणीकडे गेला?